तर शुभ सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे कोकणातल्या गणपतीचा आपला तिसरा दिवस. तर आज निघालो आहे ताईकडे ओरी मधल्या वाडीत आणि तिकडून जायचं आपल्याला पूजेला मामाकडे नेवऱ्यात. तर बघूया तेजस वगैरे उठलाय का नाही, भेटूया आता तेजसच्याच घरी. बैला चल फिरायला, चल फिरायला चल. बापूस कुठं आहे? बापूस कुठं आहे? पप्पा कुठं आहेत? बघा कुठे गेलेत? सर्वेरिसाला जा पप्पा सांग काका आलाय, जा लवकर पप्पा सांग काका. काय जा पप्पाला सांग काका आलाय. हा जा पप्पाला बोलव. कोण?
दीदी आमची ती गळ्यातली ती.
हा गळ्यातली काय?
होय.
मग
काकी आली होती.
कुठं आहे?
हाय ती तिकडं गेली.
पैसे दिले का नाही तुला?
मी तिकडं नाही.
मग
मी तुकडं.
तुला पैसे दिले काकींनी?
कोणी? नाही.
का? काय रे?
माझ्या
नितेशच्या घरी आलोय, भाव रागवला आपल्या. काका लाखमा
काका
बाप्पा दाखव सांग तुमचा.
तुमचा बाप्पा दाखव.
काय आतमध्ये
तू घेऊन चल सांग.
तू घेऊन चल.
चल आता आतमध्ये.
हात पकडून ने.
खै निघालास खय? काय रे
फिरायला सांग.
चिल्लायला.
कोणत्या घरी?
पप्प्या काका.
काय सांगतोस काय?
तर मित्रांनो आलो नितेशच्या घरी आता.
अरे घरी बोलवला नाही काय माहित नाही.
नितेशचा बाप्पा बघा. आपल्या मुंबईला मंडळाचे 4, 4.5, 5 फुटाचे गणपती असतात. तर इकडे गावाला बघू शकता आपल्या नितेशच्या घरी 4.5 फुटाची मूर्ती बसली बाप्पाची.
अरे होय, अरे काय चांगला आहे दुधाचा आहे बघ हे. हे थोडं बघ खाऊन धर.
हुंदरवा स्वारू बघा.
मग काय हवाय?
काय नको.
काय नको?
आपण जाकादेवी, जाकादेवीतनं गणपतीपुळा, गणपतीपुळा दर्शन करून नेवरे. चला.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे.
पोचलेलो गणपतीपुळे दर्शन वगैरे झालं आपलं मस्त एकदम. तर असं वाटलं गर्दी असेल पण गर्दी नव्हती, एकदम छान दर्शन झालं एकदम आरामात. तर आता फोटो वगैरे काढूया आणि जाऊया पुढे नेवऱ्यात आपण मामाकडे. चला भेटू आता पुढे नेवऱ्यात. आता नेवरे गावात तर आता पुढे टेम्पो बघू शकता. टेम्पोत फिरायची गावाला वेगळीच मजा. भजन मंडळ वाले वाटतं बहुतेक, नाहीतर नाच. तर आता घेऊ प्रसादी वगैरे घेऊ तिथे. चला जाऊ आता डायरेक्ट भेटू अक्षयच्या घरी. अक्षयच्या घरी वाटतं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. मामा पण दिसला, जेवण वाढतं वाटतं. और हां ऑलरेडी आपल्याला उशीरच होतो दरवर्षी. दरवर्षी लवकर होतो पण यावर्षी उशीर आलो आपण. मामा, हे मामा एवढं बिझी आहे काय जेवण वाढण्यात? तर बघूया दर्शन वगैरे घेऊया. बसा बसा, जेवा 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 जेवा. हा दर्शन घेतो, चला दर्शन वगैरे घेऊया आणि भेटूया नंतर. बघू शकता मंडळी, कोणाचं काय ना कोणाचं काय. आपला शुभम धोपड येतोय, दहा बाई तर पाय घासत बसलाय. बघू शकता आपण आता शुभम धोपडच्या गावात. जांभरून ना रे, जांभरूनला कातलवाडी. आता तो कधी येईल काय माहिती, तोपर्यंत ह्याचं चालू दे पायवी धुण्याचा. आता शुभम भेटला आपल्याला,
हा हा काय रे, अगे बाय
तर बघू शकता. ओ my God, इथं कोकणचा स्टेटस वाला.
बाई, हा काय प्रकार?
जाऊया आता घरात शुभमच्या, बघू. फर्स्ट टाइम आलो घरात. पोचलो आपण काय इकडे. तर आता जाऊया दर्शन वगैरे घेऊया. ताई काल माजऱ्यात होती, सकाळी झाले वाटतं. तू किती वाजता आली? ताई काल होती माजऱ्यात पूजेला, तर आजच आले वाटतं दुपारी. तनू कुठे गेला? हा ताईचा बाप्पा.
दर्शन वगैरे घेऊया आणि भेटूया नंतर.
आरतई तुझला रे गणराया, आरतई तुझला, आरतई तुझला रे गणराया, आरतई तुझला.
बाबांशिवाय आज्ञा नाही नि आज्ञा नाही, बाबांशिवाय आज्ञा नाही नि आज्ञा नाही. मी गणेश पुराण गण गाते गण मी गाते, मी गणेश पुराण गण गाते गण मी गाते. आई शिवाय माया नाही नि माया नाही, आई शिवाय माया नाही नि माया नाही. मी गणेश पुराण गण गाते गण मी गाते, मी गणेश पुराण गण गाते गण मी गाते.
नाही होवी नाही होवी. मुख्या जीवाने गजिरे गावी, मुख्या जीवाने गजिरे गावी, मुख्या जीवाने गजिरे गावी. नयनामधले अश्रू करीती, नयनामधले अश्रू करीती, अखेरचा दावा, अखेरचा दावा.
देवा.
ज्याने भजन केले निर्माण असा आहे तोर भगवान. ज्याने भजन केले निर्माण असा आहे तोर भगवान. माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, माणसं पावाला लावून खाता, हा भाई पावात टाकून खातोय मिसळ पाव. बघा, हे बघा उदाहरण.
अप्या, हे दाख देतो ना, ते पण दाखव सकाळचं.
तसलं काय ना.
हे बघ खालचे पाव.
अरे आज आहे आपल्याला नाश्त्याला मिसळ पाव.
दाबेली पाव.
बारकी आता मिसळ कशी आहे? चला झोपणार मी झोपणार. मिसळ कशी आहे? ओ आता उठला.
हो.
ना बा.